चंद्रपूर शहरातील निसर्गरम्य भागात रामबाग वन वसाहत परिसरात रामबाग मैदान आहे. हे मैदान वाचवण्यासाठी एक महापंचायत आयोजित करण्यात आली. चंद्रपूर शहरातील हे मैदान विविध खेळ, क्रीडा, योग साधना आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी पायी फिरण्याचे स्थान आहे. शहराच्या मध्यभागी असल्याने या मैदानाची आणि सभोवतालच्या निसर्गरम्य घनदाट जंगलाच्या भागाची शहराला गरज आहे. मात्र जिल्हा प्रशासनाने याच जागी चंद्रपूर जिल्हा परिषदेची नवी इमारत बांधण्याचा घाट घातला आहे. अचानक या कामाला सुरुवात झाल्यानंतर खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षांचे नेते आक्रमक झाले आहेत. त्यांनी रामबाग मैदान बचाव संघर्ष समिती स्थापन करून या विरोधात लढा चालवला आहे. आज शहरातील विविध संघटना, क्रीडापटू, योगसाधक आणि सामान्य नागरिकांनी मैदानाच्या खड्ड्यातच महापंचायत भरवून अशा मैदानांची हत्या होऊ देणार नाही असा निर्धार केला. यापुढच्या काळात हा खड्डा बुजवून मैदान पूर्ववत करून न दिल्यास जन आंदोलनाची उभारण्याचा निर्धार प्रशासनाला देण्यात आला.
रामबाग मैदानावर जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीचे जे बांधकाम सुरू आहे आणि त्या बांधकामासाठी जो खड्डा बांध खोदलेला आहे, या प्रदूषित शहरातील नैसर्गिक सौंदर्याने नटलेलं एक ऐतिहासिक मैदान नष्ट करण्याचा जो शासनाने प्रशासनाने प्रयत्न सुरू केला आहे, त्याचा विरोध म्हणून आज या भव्य महापंचायतीचे आयोजन करण्यात आले होते. या महापंचायतीमध्ये वेगवेगळे ठराव घेण्यात आले आहे. या ठिकाणी हे विकास नवीन इमारतीचं काम थांबवण्यात यावं, हा खड्डा बुजवून पूर्ववत मैदान करून देण्यात यावं. शहरातील विविध यापुढे शहरात कुठेही नैसर्गिक ठिकाणे किंवा मैदानाची हत्या करून विकास करू नये. विकास कामांना आमचं समर्थन आहे, पण मैदानांची हत्या करून, नैसर्गिक ठिकाणांची हत्या करून विकास करू नये ही आमची मागणी आहे. शहराच्या विविध भागामध्ये पाच ते सहा मोठी मैदाने विकसित विकसित करावी असा सुद्धा ठराव या महापंचायतीमध्ये झालेला आहे. त्यासोबतच या ठिकाणी या सगळ्या ठरावांची दखल घेऊन, कारण की जिल्हा परिषदेकडे मुबलक जागा उपलब्ध आहे, जिल्हा परिषदच्या जुन्या इमारतीजवळ दोन एकर जागा उपलब्ध आहे, जुबली हायस्कूलच्या मागे सर्व शिक्षा अभियानाच्या कार्यालयाच्या बाजूला मुबलक जागा उपलब्ध आहे, अन्य ठिकाणी पण उपलब्ध जागा जिल्हा परिषदेकडे आहे, रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे आहे. त्या ठिकाणी इमारत स्थलांतरित करण्यात यावी तर आमचा इमारतीला पाठिंबा आहे, विकास कामाला समर्थन आहे, पण इथून ती स्थलांतरित करण्यात यावी. या सर्व ठरावांची दखल घेऊन महापंचायतीच्या शासनाने प्रशासनाने उचित कार्यवाही न केल्यास या ठिकाणी महापंचायतीद्वारे शांततेच्या मार्गाने तीव्र आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात येईल. हा या महापंचायतीतला एक इशारा आहे, हा सुद्धा एक ठराव आहे.